आणि आमचे निर्माता आहेत छत्रपती शिवाजीराजे, राष्ट्रमाता जिजाऊ, फुले शाहू आंबेडकर, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि जगद्गुरु तुकाराम महाराज. याच्या विचारामुळं आम्ही बनलो बाबू. आणि त्याला तुम्ही लोकांना खतपाणी घातलं आणि म्हणून आज आमची पूर्ण टीम तयार आहे, फुल टीम तयार आहे बाबू. सर्वेचे सर्वे 50 पाल आहेत. या विचाराचा प्रसार करत राहतात.
हॅलो.
कारण आज नितांत गरज आहे. आज पुऱ्या देशामध्ये सत्यानाश चालू आहे.
राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज व त्यांच्या सर्व शिष्यांचा कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधनाचा कार्यक्रम.
आणि भांडणं महागाई कमी करण्यासाठी नाही. कोणी नेता पहा तुम्ही, कोणी नेता पहा, निवडून गेल्यावर मत देणारा 75 वर्षात सुखी झाला काय सांगा. गुंडों को तो नेता बना दिया, सज्जन को खत लगा दिया, वारे तुम्हारे राजा ने रावण को लजवा दिया. गैया कटे मदिरा नटे, सीने नटी का जोर है, व्यभिचार तो खुला चले, घर घर में घुसखोर है. अरे तिकीट अशा माणसाले दिल्या जातात. सत्यपालले आमदारकीचं तिकीट देऊन मी काय करीन? खंजेऱ्या वाजू काय? मले त्या राजकारणातली अक्कल तर पाहिजे. असं तिकीट वाटप चालू आहे. सत्यपाल लोकप्रिय आहे, एखादी भजन म्हणणारी लोकप्रिय आहे, तिले आमदारकीचं तिकीट. अरे पण तिनं केलं काय पाहिजे? कबड्डी खेळणार आहे, कबड्डी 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 उसको तिकीट. आणि कबड्डी खेळणारावर, क्रीडा क्षेत्रातल्या पोरीवर बलात्कार करणारा बिनविरोध सुटून राहिला. म्हणून मी आईच्या शपथ सांगतो, संभाजी ब्रिगेडचे लोक 100च्या वर नगरसेवक निवडून गेले. लक्षात घ्या, टाळ्या वाजवा. ते फुले शाहू आंबेडकराचा ज्याचा विचार आहे त्याच्यातच हात मिळवणी केली. अकोट, तुम्हाला अकोटची घटना मालूम आहे. खुर्चीच्या साठी हे काही करू शकता की टेबल के नीचे पैसा, खुर्ची
के ऊपर पैसा, टेबल के नीचे पैसा.
देखना, चोली के पीछे मत बोलना, जीजा माता तलवारी मार देंगे तेरे को.
मैंने उस पर दूसरा बिठाया कि टेबल के नीचे पैसा, खुर्ची के ऊपर पैसा.
टेबल के नीचे पैसा.
अरे, लोकशाही आहे हा. काय शिवाजी महाराजाचं नाव घेता आणि शिवाजी महाराजच्या नावावर निवडून घेता आणि निवडून गेले की करोडो रुपये तुम्ही कमावता. 75 वर्षात मत देणारा त्याले फक्त लाडकी बहीण 1500 आणि लाडका भाऊ तो डांबर गिट्टीन कमिशन खाऊ. म्हणून माझी प्रार्थना आहे, आपल्या विचाराचे माणसं निवडून द्या, नाही तर जिधर विधर देखो सारा ताल का बेताल हो रहा है. पुढे जिल्हा परिषद आहे, सावधान. तिकीटसाठी कायच्याती कुत्र्यासारखे करू नका. आकू तिकीटसाठी विकल्या जाऊ नका. जिधर विधर देखो सारा ताल का बेताल हो रहा है और एक लीडर 10 खुर्ची पे बाहर हो रहा है और इतना खा रहा है की खाकर फुटबॉल बन रहा है. आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा करू म्हणे, नाही करत. म्हणून तुम्हाला आम्हाला वर्तमानमध्ये कशाची गरज आहे ते तरुणांनी लक्षात घ्या आणि तोच विचार मी तुम्हाला सांगून राहिलो बाबू. त्या जिजामातेची आम्हाला वेळ जास्त भेटाव किंवा कीर्तन करायची नाही, आमची वारी आहे. कारण आमचं गाणं आहे, चला जाऊ चला जाऊ
सिंदखेड्या राजाला चला जाऊ चला जाऊ, सिंदखेड्या राजाला मागी जाऊ दर्शन घेऊ.
जसा गजाननचा आवाज लेडीजचा आहे, हा असल्याशिवाय दम नाही. कारण आवाज फक्त दोघच नाही, मराठा सेवा संघाले तुम्हा सर्वांची गरज आहे. इथं बौद्धाचे लोक आहेत, टाळ्या वाजवा, जय भीम. इथं मुसलमान आहे. काल मी जमाते इस्लामचा कार्यक्रम करून आलो, सद्भावना मंच, डॉक्टर सय्यद साहेब, पिंपळगाव राजा. अरे सत्यपाल एकटा काय करीन, तबल्याचा आवाज वाढवा, आदिवासी आहे. एकलव्याचा अंगठा कापला तसा याचाही तबल्याचा आवाज कापता का तुम्ही? आवाज वाढव डीजे. जिजामाईची ताक शपथ आहे.
मागी जाऊ शक्ती घेऊ, कर्मकांडा फेकून देऊ,
आदिवासाचा आवाज वाढवू,
तबल्याचा आवाज तुम्ही वाढवू, चला लवकर वाढवा आवाज मजा नाही येत. चला जाऊ, चला जाऊ हो सिंदखेड राजाला.
गजानन शीघ्र कवी आहे, कुकडच्या कुकडे बसवलं त्याला.
माझी जाऊ शक्ती घेऊ, कर्मकांड फेकून देऊ. माझी जाऊ जाऊ शिवाच्या सिंदखेड राजाला.
माझी जाऊच्या शरणाला सिंदखेड
चला जाऊ, चला जाऊ हो.
म्हणून माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, येणाऱ्या जिल्हा परिषदसाठी आपल्या विचाराच्या आता आखरे साहेब बोलले, नगराध्यक्ष झाले. संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघ आणि 12 जानेवारी
एकच वारी,
एकच वारी रामकृष्ण हरी फुले शाहू आंबेडकर.
येथे बुद्धिवान लोक, परिवर्तनाचे हे टेक.
किती विद्वान लोक आले बाबो इथं, त्यागी आहे. आपला कर्मयोगी दुसरा गाडगे बाबा म्हणजे शिवश्री पुरुषोत्तम केळकर साहेब, दुसरा गाडगे बाबा आहे. त्याले लखवा झाला काय? चांगल्या चांगल्याले लखवा होते. खेडेकर साहेबाचं नाव ऐकलं की त्याचे तुम्ही पुस्तकं वाचा. अरे बापरे, चोपडेपणा साहेब कायच्यातच करत नाही. आम्ही रामपालची इच्छा होती सत्यपालच्या वाढदिवसाचा 51,000चा पुरस्कार प्रेम भाऊ, रामपाल, संदीप पाल खेळेकर साहेबाले देऊ या वर्षी. खेळेकर साहेबाले कॉल केला, बरोबर आहे ना संदीप पाल साहेब, तुम्ही पुरस्कार घ्यायला या 51,000चा. साहेब म्हणत मले काही गरज नाही, मा माणसाईले द्या. मग आमची यायची टीम आहे. वाढदिवस जरी माझा आहे, वाढदिवस नाही प्रबोधन दिन आहे. शानपणा नाही, फटाका नाही फोडू देत मी, कारण फटाका फोडायला आग लावा लागते की नाही. आग लावायचा धंदा सत्यपालचा बंद आहे, आमच्या पाल पॅटर्नचा बंद आहे. कारण दिवाळीले एका शेडजीचा पोरगा फटाके फोडेन, मी रिकामाच उड्या मारो. हो
तुम्ही आहे वडापाव.
आईले म्हणू, आई मले देना 1 रुपया फटाका फोडायले. माई माय म्हणे तो शेडजीचा पोरगा आग लावते, आवाज तर तुलाही येते.
म्हटलं, हे तर फुकटचं तंत्रज्ञान आहे. आवाज भी सुने आ रहा है और पैसा भी खर्चा नहीं हुआ. त्यातले आहो बाबू. म्हणून साहेबानं सांगितलं, मला पुरस्कार नको, मग माणूस कोण निवडाव? मग मामा देशमुख साहेबाला यांनी निवडलं, माझं नाही, मामा देशमुख साहेब. आणि पुरस्कार दिला आणि काही दिवसानं निघून गेले. मामासारखा लेखक तयार होईल, जिवंतपणी मुर्दा काढला त्या माणसाचा बाबू. म्हणून म्हणतो, आपली संख्या वाढवणं गरज आहे. 12 जानेवारीले आईची शपथ, मुलाबाळासहित घेऊन या, नाही तर दाखवायचे दात अलग आणि खायचे अलग. अरे, ज्याचा बाप मेला रामपालचा, ज्याची माय मेली लहानपणी, त्याचा सासरा मेला, पण लग्न आदर्श. बोले तैसा चाले तो थोर म्हणावा, सांगे परीन वागे तो चोर म्हणावा. प्रेम भाऊची पोरगी इंजिनियर आहे आणि लग्न पुण्यातच केलं. कोणालेच मालूम नाही इन कोणती केली, इवाई कोणता केला. कमी खर्चात. म्हणून हे शिकवण आहे ग्रामगीता, इकडे सेवा संघ. म्हणून आपण इथून पुस्तकं घेऊन जा आणि जो दारू पेत असन त्यांना संकल्प घ्या, आजपासून मी मा मायच्या दुधाशी बेमानी करणार नाही, तिच्या दुधात मी दारू टाकणार नाही. सर्वात वाईट दारू आहे. मला वेळ मी समजलो, मी वाढवत नाही, मला मालूम आहे. आज संकल्प घ्या, वाईट व्यसन बंद करा, खर्रा खाऊ नका. किडनीच्या बिमाऱ्या वाढल्या. आता कॅन्सरचे डॉक्टर भेटले मला, किती 70,000 कॅन्सरचे ऑपरेशन केले बाबू. ते डॉक्टर आपल्या सेवा संघाशी जुळलेले आहे. माणसं भेटले, शिवश्री खेडेकर साहेबासारखे, असे अनेक तुमच्यासारखे. आम्ही स्टेजवरचे भोपंजी आहोत. सत्यपाल महाराज कायचा महाराज, तुम्ही खाली बसता आणि आम्हाला वर चढवता, पण तुम्ही खाली बसणारे, टेका देणारे मोठ्या. मग वाईट व्यसन केल्यापेक्षा एखादी खंजेरी घेऊन जा. आज म्या खंजेरी आणल्या, गजानन भाऊ सांभाळता. कार्यक्रम संपल्यावर पुस्तकं न्या.
अरे, पुस्तकाची यात्रा भारतातली दुसरी आहे. कोणती? पहिली यात्रा 14 ऑक्टोबर. एकच
झाली कबीरा.
14 ऑक्टोबर दीक्षाभूमी, दुसरी 12 जानेवारी.
सिंदखेड राजा.
मी काही म्हणत नाही, पण एक तेवढी लाईन म्हणतो. बहुजन लोक सारे तीर्थ करता फेल झाले.
बहुजन लोक सारे तीर्थ करता फेल झाले.
पुजाऱ्याने लंबे केले, पंडे पुंडे बलदंड झाले.
पुजाऱ्याने लंबे केले, पंडे पुंडे बदल झाले.
मनुस्मृती जाऊ
साराया सिंदखेड राजा
भाऊ, 2 मिनिट संदीप पाल महाराजाला देतो. आता मला कीर्तनाली कमी बोलावत जा. आमचे हे बाकी आहेत, संदीप पाल, रामपाल, इंजिनियर पवन दवंडे, पुरी टीम आहे समाधान नवले पासून. मी यूट्यूबवर भेटतो तुम्हाला, कारण आपलं I love you यूट्यूबवर रात्री ओपन केलं की जय गुरु जय गुरु बोला जय गुरु
जय गुरु जय गुरु जय गुरु बोला जय गुरु जय गुरु.
बोलो जय जिजाऊ, बोला जय जिजाऊ, फुले शाहू आंबेडकरांचा
जय शिवराया. जय शिवराया. विजय असो.
शिवराया.
अयाने भीमराया.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय जिजाऊ. अहो, वेळ कमी आहे, 10 मिनिटं बाकी आहेत, आम्ही 5 जण बाकी आहोत. मी सर्व जिजाऊ मातेच्या या जन्मोत्सवाला आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, मंडळींना धन्यवाद देतो. आणि हा छत्रपती शिवाजी राजांनी
थोड्याच वेळात या ठिकाणी मुख्य समारंभाला देखील सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्व या ठिकाणी आलेल्या जिजाऊ प्रेमींना विनंती आहे की त्यांनी सभा मंडपात येऊन बसायचं आहे. हा कार्यक्रम झाल्याबरोबर अगदी 10 मिनिटांमध्ये आपला पुढचा जो मुख्य समारंभ आहे, आपल्याला सगळ्यांना खेडेकर साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. मी सर्व पाहुण्यांना देखील विनंती करतो की त्यांनी सभा मंडपाकडे येऊन थांबावं. तसंच ज्यांचे नावं सत्कारासाठी मगा सांगितलेले आहे स्वागतासाठी, त्यांनी सुद्धा या ठिकाणी मंचाच्या बाजूला येऊन थांबायचं आहे.
भाऊ, वेळ कमी आहे, आपण सर्वांना ऐकायचं आहे. ज्यांच्या मुखातून आपण आतापर्यंत सत्यपाल महाराजच्या वाणीतून सत्यवाणी ऐकली. इंजिनियर भाऊसाहेब थोटे, जसं साहेब महाराजांनी सांगितलं, आपण सर्व बसलेले मंडळीमुळे ही ताकद वाढलेली आहे. आमच्या नांदेड जिल्ह्यातून सदाशिवराव पाटील समोर बसेल आहेत, महाराजाचे चाहते आहेत. जुनं इंजन आहे पण महिंद्राचं मॉडेल आहे. हजारो वर्षापासून विचाराशी जुळलेले आहे. कारण चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात, संगीतातल्या चालीला राग म्हणतात, जंगलातल्या सर्व उच्च झाडाला साग म्हणतात, मुठभर मावळे घेऊन लाखोंना एकत्रित करणाऱ्याला जिजाबाईचा वाघ म्हणतात, जिजाबाईचा वाघ म्हणतात.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, राजाचा अधिपती, दैवत छत्रपती ना आमचे दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय जिजाऊ, जय जय शिवराया, जय जय जिजाऊ, जय जय शिवराया.
ही जी सर्व मंडळी आहे ही बोलणारी आणि कृतिशील आहे भाऊ. म्हणून खेडेकर साहेबामुळे या सर्व बहुजन समाजाच्या डोक्यात परिवर्तनाचा विचार आला. सर्वांना प्रार्थना आहे, आपणही जसे महाराष्ट्रातले पहिले महाराज आहेत स्वतःच्या पत्नीचं देहदान करणारे सत्यपाल महाराज, आपणही प्रत्येकाने संकल्प घ्या, देहदान, नेत्रदान, वृक्षारोपण, प्रत्येकाने झाडं लावा, झाडावर प्रेम करा, झाडाखाली प्रेम करू नका तरुणांनो. शिवाजी राजाचा विचार डोक्यात ठेवा. वेळ कमी आहे, कारण आम्ही कमी वेळात आमची सर्व बॉडी बसली पाहिजे. मी सर्वांना धन्यवाद देतो. पुढील कार्यक्रम आदरणीय आमचे रामपाल महाराज पाटील, नंतर पंकजपाल महाराज थुटे साहेब. सर्वांना जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की बोलो विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा म्हणून हे महामानव गेले नाही, जिवंत आहे, परंतु आम्हाला वाचावं लागतील की पुतण्यात पाहू नको, पुस्तकात पाय,
जय शिवराय, जय जय हो. पुस्तकात पाय, भीम जिवंत हाय गड्या, शिव जिवंत हाय, भीम जिवंत हाय गड्या, शिव जिवंत हाय. पुतळ्यात पाहू नको पुस्तकात पाय, पुतळ्यात पाहू नको पुस्तकात पाय, भीम जिवंत हाय.
मी सर्वांना धन्यवाद देतो. पुढील कार्यक्रम रामपाल महाराज.
या ठिकाणी मराठा सेवा संघाचा विचार आपल्या कीर्तनातून मांडणारे पंकजपाल महाराज यांना यवतमाळचे दिगंबरराव जगताप, सुरेश कदम साहेब आणि ज्ञानेश्वर गायकवाड साहेब यांच्याकडून एक 5,000 रुपयाचं शिवदान आलेलं आहे.
हॅलो, चला जाऊ चला जाऊ सिंदखेड राजाला, चला जाऊ चला जाऊ.
चला जाऊ चला जाऊ सिंदखेड राजाला.
भाऊ, गेल्या अनेक वर्षापासून जे आपण जाती जातीत विभागल्या गेलो, पाटील, कोळी, धनगर, न्हावी, मराठा, वंजारा, बंजारा, जाती जाती द्वेष पसरवण्याचं काम या देशात चाललं. त्या अनेक जातींना एकत्रित करून मराठा सेवा संघानं आदरणीय खेडेकर साहेबांनी त्या सर्व महापुरुषांची माळ तयार करून या बहुजनांच्या घरामध्ये ज्यांना स्थान दिलं, इथं येऊन पुस्तकाची यात्रा भरवली, मन मनगट मेंदू सशक्त करण्याचं काम केलं. या मराठा सेवा संघाच्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून अनेक व्याख्याते तयार झाले. आज आपण पाहतो सर्व क्षेत्रात, कारण आगी लावणारे भरपूर झाले पण आग विझवणारे मात्र कमी आहेत. पण ते आग विझवण्याचं काम खऱ्या अर्थानं या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या चळवळीनं केलं. तो विचार म्हणजे मराठा सेवा संघ आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजले कायम मुस्लिमांच्या विरोधात दाखवण्याचं काम केलं इथल्या व्यवस्थेनं, पण मराठा सेवा संघानं तो वामनदादा कर्डकांचा विचार मांडला की शिवरायाच्या पंखाखाली, शिवरायाच्या पंखाखाली मुळीच नव्हती वान. आनंद
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान. शिवरायाच्या पंखाखाली, शिवरायाच्या पंखाखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
एकदा आवाज द्या, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय,
जय जिजाऊ, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ. पंकज पाल महाराज येतील.
मी सर्वांना धन्यवाद देतो. आवाज द्या, बोलो जय जिजाऊ, मी धन्यवाद देतो.
जय शिवराय.
आमच्या पुसदच्या टीमनं 5000 रुपये दिले, मलाही मालूम नाही बाबू, कारण हे उपक्रम चालत राहतात. गुरुवर्य सत्यपाल महाराजाच्या माध्यमातून एक बंजारा समाजाचा पोरग खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलं की बांध कफन अपने सर पर रे, देखो वीर जवान चले माँ तुझे सलाम,
माँ तुझे
वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे. मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती. काल बाबो जवान शहीद झाला, काल एक जवान शहीद झाला ज्याचा मुलगा एकाच दिवसाचा होता, तरी बाबो स्वतःच्या बापाने श्रद्धांजली अर्पण केली. अरे मर्द मराठा वीर शिवाजी
अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती. बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी, बोला शिवाजी तानाजी.
शिवाजी महाराजांचे बाबो अवतरण झालं, टाळ्या वाजवा यायच्याशी. कोंढाणा तो सर करण्या. माझ्यासारखे अनेक कलाकार आहेत जे गुरुवर्य सत्यपाल महाराजांच्या माध्यमातून पुरा महाराष्ट्रभर फिरतात फुले शाहू आंबेडकर विचारधारा घेऊन. आणि आमच्याकडे अनेक मंडळी आहेत बाबो, कारण पुसदमध्ये सर्व मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आज जगताप साहेब बसेल आहे. माणुसकीची भिंत सांगते. मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि जेवढ्यात ते आपला म्हणजे आवाज निघेल तेवढा जोरात आवाज द्या. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आदरणीय पवनदादा दवंडे.
भाऊ आवाज द्या, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. आज भाऊ गावागावातलं वातावरण तपासून पहा, जाती जाती धर्मा धर्मात पंथा पंथात आगा लावल्या. आजही तेच वातावरण चालू आहे. अरे गुंडों को तो नेता बना दिया आणि सज्जन को पत्थर गालिया आणि वारे तुम्हारे राज ने रावण को लजवा दिया. फक्त आगा लावण्याचं काम चालू आहे. अरे कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा, कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा. अरे बेरोजगारीनं या देशातले माणसं मरून राहिले, पहिले तेले तर जगवा. म्हणून आज सावधान होण्याची गरज आहे.
या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब आलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. और बाहेर असलेल्या सर्व जिजाऊ प्रेमींना विनंती आहे की आपण लगेच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे, आपण सगळ्यांनी येऊन या ठिकाणी बसावं.
आवाज द्या सर्वांनी, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, इतका भयानक वातावरण पेटवलं. अरे, कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा, कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा. अरे, बेरोजगारीनं माणसं मरून राहिले, पहिले तेले तर जगवा. आजही जाती जातीत वातावरण खराब आहे, पण हे वातावरण एकीचं निर्माण केलं ते मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड. नाही तर आजही आपल्याला पेटवणं चालू आहे. आमचे महापुरुष जातीत बांधून टाकले. अरे, मराठ्यांनी बांधून ठेवलं जिजाऊच्या शिवरायांना आणि बौद्धांनी वाटून घेतलं रमाईच्या भीमरायांना. अण्णा भाऊ फक्त आमचेच हे मातंगांनी म्हटली गाणी आणि अहिल्या देवी म्हणजे फक्त धनगराची राणी. अरे, फुल्यांना गोळा करण्यासाठी जमले सारे माळी आणि महापुरुषांच्या विचाराची इथंच झाली होळी. इतकं वातावरण पेटवलंय साहेब. त्या दिवशी मी बाबासाहेबावर गाणं लिहिलं तर मला काही लोकांचे फोन आले, म्हणे महाराज तुम्ही बौद्ध आहात का? मी शिवाजीराजावर गाणं लिहिलं तर काही लोकांचे फोन आले, महाराज तुम्ही मराठा आहात का? मी तुकाराम महाराजावर गाणं लिहिलं तर काही लोकांचे फोन आले, महाराज तुम्ही कुणबी आहात का? मी महात्मा फुल्यावर गाणं लिहिलं तर काही लोक म्हणाले, महाराज तुम्ही माळी आहात का? मी मोहम्मद पैगंबरावर गाणं लिहिलं तर काही म्हणाले, तुम्ही मुसलमान आहात का? आता परवाच्या दिवशी साहेब मी माणसावर गाणं लिहिलं तर अजूनही कोणाचा फोन नाही आला का महाराज तुम्ही माणूस आहे. हे शिकवलं नाही आम्हाला. आज वा एकत्र या लागन. जसं तुकडोजी महाराजांना सावधान केलं की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, सर्व पंथ संप्रदाय एक
दिसू दे, मतभेद नसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवर्षी असादे.
आदरणीय थुटे साहेबांना विनंती करतो की तो
आणि हे आहेत इंजिनियर, हे पवन दवंडे इंजिनियर आहे. कोर्टामध्ये लग्न लावलं आणि इंटरकास्ट मॅरेज केलं. बाबू बोले तैसा चाले तो थोर म्हणावा, सांगे परी न वागे तो चोर म्हणावा. हे इंजिनियर थुटे साहेब.
देखो रे देखो बजाया इसने, देखो रे देखो बजाया उसने गद्दारों का बैंड बाजा. माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
देखो रे देखो बजाया उसने
गद्दारों का बैंड बाजा.
माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा बाजीरावने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी राजाला जन्मास आणणारी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. या सिंदखेड राजाचं काही वैशिष्ट्य आहे. अनेक तीर्थामध्ये पाण्यात आंघोळ करण्याचा कार्यक्रम आहे, पण इथं ज्ञानगंगेत आंघोळ करण्याचा उपक्रम आहे. माग खेडेकर साहेब बसले आहे. सप्तखंजरीच्या माध्यमातून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाडगे बाबाचा विचार संपूर्ण देशात पेरणारे सत्यपाल महाराज आणि हा पूर्ण संच या खंजरीनं कोकणापासून सारा ठिकाण जागवलं.
स्टेज व्यवस्थापनातली पोरं जे आहेत त्यांनी इथे या स्टेजवर.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे रे,
आकाश मोजतो आम्ही
भीमा तुझ्यामुळे रे, वादळही वादळही रोखतो आम्ही, वादळही
रोखतो आम्ही तुझ्यामुळे.
भीमा रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. खंजरी वाजवितो आम्ही, खंजरी वाजवितो आम्ही, हे भारताशी जागविण्या,
भारताशी जागविण्या.
स्टेज ही या ठिकाणी जेवढे लोक बसले आहेत, स्टेज ही गाजवितो आम्ही, हे भारताशी जाग.
स्टेजही गाजवितो आम्ही,
बोलो राष्ट्र संत श्री तुकडोजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
सर्वांना जय जिजाऊ. बंधू आणि भगिनी.